प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर घरकुल मंजुरी दिली जात आहे. राज्यभरात एकाच वेळी 20 लाख लोकांना घरकुल मंजुरी देऊन 10 लाख लोकांना प्रथम हप्ता वितरित केला गेला. हा कार्यक्रम पुण्यात पार पडला. याचवेळी राज्यभरात जिल्हा परिषद, ग्रामपंचायतला देखील मंजुरी पत्र व हप्ता वितरण कार्यक्रम पार पडला. जिल्हा परिषद शाळा वाढोणा बाजार येथील मुख्याध्यापक प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. यावेळी अध्यक्ष जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक श्रीमान कोवेसर यांनी अध्यक्षस्थान भूषवले. यावेळी पंचायत समिती राळेगाव मार्फत 5000 लोकांना मंजुरी देऊन प्रथम हप्ता वितरित केला गेला. यावेळी सूत्रसंचालन राहुल कुंबरे यांनी केले. पंचायत समितीचे बचत गटचे अधिकारी तराडे सर यांनी लाभार्थ्यांना मार्गदर्शन केले. मंजूर लाभार्थ्यांनी तात्काळ घरकुल बांधकाम करावे असे लाभार्थ्यांना आवाहन केले. मागील 3 वर्षात प्रधानमंत्री आवास योजना व राज्य आवास योजनेत 13,000 पेक्षा जास्त घरकुले मंजूर करून 7,000 घरकुल पूर्ण केल्याबाबत व उत्कृष्ट आवास बांधकाम केल्याबद्दल श्रीमान कुंदन किसना उईके यांना शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. अध्यक्षीय भाषणानंतर कार्यक्रमाचा समारोप झाला. प्रतिनिधी यवतमाळ जिल्हा, जावेद पठाण, वाढोणा बाजार.